व्हय, मी ऐकलं ते खरं आहे? तुम्हाला मोदक करायला येत नाहीत? व बाय, त्यात काय एवढं. माझी आजी आणि आईच फक्त मोदकच नाहीत तर लय येगलं येगलं गोडाचा पदार्थ करून देवाला निवद दाखवायच्या. त्यातलाच एक हा गोडाचा पदार्थ म्हणजे दूध गोलं. घाबरू नका, सगळं साहित्य मोदकाचंच आहे. सगळ्यात आधी हळदीचं पान घालून दूध गरम करत ठेवायचं. बरं, जर तुमच्याकडे केसर असेल तर उत्तम, ते घालायचं. जर तुमच्याकडे केसर नसेल तर अतिउत्तम, ते अजिबात नाही घालायचं. साखर आणि एलची पावडर घालून दुधाला चांगली उकळी आणून घ्यायची आणि हे गरम गरम दूध तांदळाच्या पिठात आणि किसलेल्या ओल्या खोबऱ्यात घालून मोदकाच्या उकडीप्रमाण मलून घ्यायचं. तुम्हाला सांगते, एवढी उकड सुरेखबाई गोले मी बनविते, एवढे गोले सुरेखबाई फुटू नये म्हणून वाफविते. एवढं वाफवलेलं गोलं सुरेखबाई हळद, केसर, एलची पावडर घालून गरम केलेल्या दुधात घालीते. असं दूध गोलं सुरेखबाई माझ्या देवाला निवद दाखविते.